Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघातून हॅट्रिक मारीत बहुमतानं निवडून आलेले नामदार संजय राठोड यांची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री वर्णी लागली असून त्यांची पुन्हा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी निवड झाली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव विधानसभा मतदारसंघातून हॅट्रिक मारत निवडून आलेले नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांची महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली असून त्यांची चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी निवड झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दोन कॅबिनेट मंत्र्यांची यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्याची पालकमंत्री पद मिळालंय. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.